नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वाय डी टॉकमध्ये. मित्रांनो, आज वाय डी टॉकमध्ये एक असे गेस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप साऱ्या लाईफ चेंजिंग गोष्टींवरती आज मार्गदर्शन करणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मोहसिन तांबोळी सर. नमस्कार. सरांबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे sir member board of studies of S P P U म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे आहेत. त्याचसोबत ते H O D of M B A आहेत पायरन्स I B M A या इन्स्टिट्यूटमध्ये. सरांबद्दल अजून सांगायचं ठरलं तर सर स्वतः पाच बुक त्यांच्या अ, द्वारे पब्लिश झालेले आहेत, जे की अकॅडमिक्स रिलेटेड आहेत, त्याचसोबत ते फायनान्शियल रिलेटेड बुक्स आहेत, most of them again marketing related आहेत. आणि या व्यतिरिक्त सरांनी जवळपास तोडे न तिडके थर्टी सिक्स रिसर्च पेपर आजपर्यंत पब्लिश केलेले आहेत. याचसोबत सरांनी जवळपास forty nine plus conferences attend केलेले आहेत. त्याचसोबत अ, ते एक recognised P H D guide in financial management आणि त्याचसोबत ऑर्गनायझेशनल मॅनेजमेंट यामध्ये त्यांची ओळख आहे. सर, तुमचं पुन्हा एकदा आमच्या पेजवरती खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अम, सर, अम, आता जी तुमची जर्नी मी जी ऐकली आणि ज्या पद्धतीने तुमचं एज बघतोय, सो मनामध्ये पहिले क्युरियोसिटीचा हाच प्रश्न आहे की वय कमी आहे परंतु अचिव्हमेंट्स बऱ्यापैकी तुमच्या जास्त वाटत आहे. सो याच्या पाठीमागचं कारण काय? म्हणजे तुम्ही अं, जास्त तरुण दिसताय because of healthiness <laughs> की अं, अं, तुम्ही तेवढ्या अचिव्हमेंट्स मिळवलेल्या आहेत? म्हणजे कसं तुमचं हे सांगड कशी बसलेली आहे?
अ, खरं तर वयाचा आणि अचिव्हमेंट्सचा असा अ, खऱ्या अर्थानं कुठं संबंध असेल असं मला वाटत नाही.
ओके.
कारण आपण आयुष्यात जे काही अ, मार्गक्रमण करत असतो किंवा आपण जे ध्येय धरून चाललेलो असतो, त्यामध्ये नकळत कळत नकळतपणे खूप साऱ्या गोष्टींचा समावेश होतो.
हम्म.
मग तुम्ही कुठल्या वातावरणात वाढलात, तुमच्यावरती कशा प्रकारचे संस्कार झालेत, तुम्ही कुठल्या शैक्षणिक वातावरणात तुमचं शिक्षण घेतलं, तुमचे मित्र कसे होते, घरातलं वातावरण कसं होतं आणि त्यासोबत तुमची अ, गोष्टी जाणून ब- घेण्याबद्दलची क्युरियासिटी काय असते, या सर्वांचा कळत नकळतपणे तुमच्यावर परिणाम होत असतो आणि त्यातूनच मग तुमचं व्यक्तिमत्व घडतं, तुमचं करिअर घडतं.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मी स्वतःला सुदैव सुदैवी यासाठी मानतो की अ, सुरुवातीपासून माझं जे काही पूर्ण शिक्षण झालं आहे हे प्रवरेत झालं आहे.
क्या बात है सर.
म्हणजे माझं शालेय शिक्षण देखील अ, प्रवरेच्या माध्यमिक मराठी शाळेत झालं. मी एम बी ए केलं तेही पायरन्सच्याच संस्थेत केलं. इथे मी दोन वर्ष राहिलो, त्या ठिकाणी मला मिळालेलं माझ्या शिक्षकांचं मार्गदर्शन असेल, शालेय जीवनात माझ्या शिक्षकांनी माझ्यावरती विशेष लक्ष केंद्रित करून माझ्या म गुणवत्तेला वाव देण्याचे जे काही प्रयत्न केले होते, अ, अजूनही ते शिक्षक माझ्यासोबत जेव्हा ते कधी ऐकतात की अ, माझ्या यशाबद्दल, ते आवर्जून मला फोन करतात आणि त्यांना जे काही समाधान भेटतं त्यापेक्षा निश्चितच जास्त समाधान मला याचं भेटतं की मी माझ्या शिक्षकांच्या विश्वासात पात्र ठरलो.
मी माझ्या मित्रांनी जो काही मला सपोर्ट केला असेल माझ्या कठीण काळामध्ये, या सगळ्या गोष्टींमुळे हे यश भेटत जातं. फक्त इच्छा असते किंवा गोष्ट असते ती तुम्हाला मार्गक्रमण करण्याची, आणि ते मार्गक्रमण करत असताना तुम्ही या समाजाला काहीतरी देणं लागतात, ज्यांनी तुमच्यावरती इतकं सारं प्रेम केलं, मित्र असेल, शिक्षक असतील, आणि त्या गोष्टीला धरून जेव्हा तुम्ही हे मार्गक्रमण करत असतात तर निश्चित आपोआप यश भेटत जातं.
हम्म. हम्म.
एक एक फिदर तुमच्या कॅपमध्ये ॲड होत जातो आणि मग आपण पाठीमागं वळून बघितलं की मग आपल्याला वाटतं अरे आपण बऱ्याच लांब चालत आलो आहे. जोपर्यंत आपण पाठीमागे वळत नाही तोपर्यंत समोरचं ध्येय दिसत असतं आणि त्यानुसार आपण मार्गक्रमण करायचं असतं असं मला वाटतं.
अगदी बरोबर सर. म्हणजे डेफिनेटली तुम्ही या क्वेश्चनचं खूप छान आन्सर दिलं. मलाही ते पटलं की वय आणि तुमचे अचिव्हमेंट्स याचा कधीही अ, काही संबंध नसतो. It's again depends on you. आणि अगेन मला हेही सांगायला आवडेल की मी सुद्धा प्रवरेचाच ॲल्युमिनाय आहे. मी सुद्धा माझं एज्युकेशन इथेच केलेलं आहे. इवन not only मी, माझे पॅरेंट्ससुद्धा, माझे म्हणजे आईसुद्धा इथेच एज्युकेशन घेतलेलं आणि वडिलांनी पण इथे घेतलेलं आहे. आणि अ, प्रवरेचा हा एक वेगळा गुण आहे. आता it's a part of our gratitude की आपण आपल्या शिक्षकांना महत्त्व देतो, अ, त्याचमुळे आपल्याला आज यश भेटतं. पण प्रवरेमध्ये ही एक अ, खूप छान गोष्ट आहे की इथे अ, मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं आणि त्यांच्या त्या कलागुणांना वाव दिला जातो. आणि because of that आज मीही I T engineer असून एक वेगळ्याच फील्डमध्ये माझं छान असं करिअर करतो आहे. So it's because of that. Okay sir, आजचा मला तुमच्याशी जो संवाद साधण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आमचे विद्यार्थी खूप विचारतात की सर आम्ही एम बी ए करू का? आणि अ, भरपूर जण माझ्याकडे येतात, मला म्हणतात की सर माझं बी कॉम झालं आहे, माझं बी एस सी झालं आहे, आता पुढे काय करू, एम कॉम करू की काय करू? मग त्या विद्यार्थ्यांसाठी आज मी खास तुमच्याशी म्हणजे चर्चा म- किंवा गप्पा मारायला आलो आहे. तर माझं तुम्हाला डायरेक्टली हाच क्वेश्चन आहे की मुलांनी एम बी ए करावं का? खास करून जे माझ्याकडे B S C, B com, even खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या फील्डचे लोक येतात, जसं की बी I T असे जे विद्यार्थी येतात, त्यांच्यासाठी एम बी ए करणं योग्य आहे का? What what you can say that on?
Being a M B A faculty किंवा बिईंग अ मॅनेजमेंट फॅकल्टी, मी तर नेहमीच सांगेल की व्यवस्थापनाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कारण जेव्हा आपण म्हणतो एम बी ए करणं योग्य आहे का, हाच प्रश्न मला मुळात थोडासा खटकतो. योग्य अयोग्य हे ठरवण्याचा खरा तर हा प्लॅटफॉर्म नाही, किंवा आपण कुठल्या तरी एखाद्या विषयाला योग्य आहे आणि म्हणून तुम्ही तिकडे जा, किंवा हे अयोग्य वाटतंय म्हणून तुम्ही तिकडे जाऊ नका, याची तुलना करून आपण कुठेतरी इतर अभ्यासक्रमांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो की काय, असं एक मनात शंका येते. पण जिथपर्यंत एम बी एचा विषय आहे, तुम्ही याला अशा पद्धतीने विचारू शकता की एम बी एला आज मार्केटमध्ये काय अपॉर्च्युनिटीज उपलब्ध असू शकतात किंवा एम बी एचा स्कोप काय असू शकेल.
हम्म.
मग जेव्हा आपण असा प्रश्न विचारतो की स्कोप काय असेल, अपॉर्च्युनिटीज काय असतील, तर मग तेही आपल्याला डिफाईन करावं लागेल. मग स्कोप कशाच्या संबंधात तुम्ही डिफाईन करणार, अपॉर्च्युनिटी कशाच्या संबंधित तुम्ही डिफाईन करणार, त्याची व्याख्या आपल्याला करावी लागेल. आणि मग ती व्याख्या करत असताना सर्वसाधारणपणे आपण ग्रामीण भागातील आहोत किंवा शहरी भागातील आहोत त्यांनी काही फरक पडत नाही.
बरोबर.
आपल्याला कुठला अभ्यासक्रम शिकायचा आहे ह्याचं जवळपास नव्वद टक्के लोकांचं ध्येय एकच असतं की मला तो अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर एक चांगल्या पगाराची नोकरी मला मिळाली पाहिजे, किंवा मी तो अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जे काही माझं व्यक्तिगत ध्येय आहे, कदाचित मला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल किंवा कदाचित मला माझा फॅमिली बिझनेस कॅरी करायचा असेल किंवा कदाचित मला कुणाकडे तरी जाऊन नोकरी करायची असेल, ह्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा काही उद्देश असेल असं मला वाटत नाही.
बरोबर.
तर हा उद्देश माझा कुठला अभ्यासक्रम पूर्ण करू शकतो त्या अभ्यासक्रमाकडे मी वळालं पाहिजे आणि तो अभ्यासक्रम निवडताना मी माझ्या क्षमतांचा विचार केला पाहिजे, मी माझ्या कौशल्यांचा विचार केला पाहिजे. आणि मग तो क्षमतांचा कौशल्यांचा वि अभ्यास मी ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपोआप मला प्रश्नाचं उत्तर भेटतं की मला माझं ध्येय साध्य करायचं आहे आणि ह्या ध्येयासाठी मी कुठे गेलं पाहिजे, मी एम बी ए केलं पाहिजे की मी ज्या विषयातनं माझं पदवी शिक्षण पूर्ण केलं आहे त्यातच पदव्युत्तर घेतलं पाहिजे शिक्षण, की मला आणखीन काही सर्टिफिकेशन कोर्सेस, प्रमाणपत्र अभ्यासक्रम करायचे असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. परंतु जेव्हा आपण म्हणतो की स्कोप, अपॉर्च्युनिटीज, त्यावेळेस आपण त्याला सरळपणे मार्केटमध्ये असणाऱ्या रोजगाराच्या संधीशी लिंक करतो. आणि मग आज जर आपण स्थिती पाहिली तर मार्केटमध्ये रोजगाराच्या संधी कशाच्या स्वरूपात उपलब्ध आहेत, तर आज जे काही बदलतं जग आहे त्याला आपण आर्थिक जग म्हणूयात. कारण जेव्हा तुम्ही नोकरीच्या बेरोजगारीच्या संधी बेरोजगारी वाढली आहे किंवा नोकरीच्या संधी कमी झाल्या आहेत ह्याची जेव्हा आपण उहापोह करतो, आत्ताचं कालचं उदाहरण आहे बांगलादेशमध्ये जो काही सगळी घडामोड झाली त्याचं पा सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी असणारी बेरोजगारी आणि मग तिथल्या तरुणांमध्ये तो असंतोष निर्माण झाला, आक्रोश निर्माण झाला, ते रस्त्यावरती आले आणि त्यांनी सत्तेला आव्हान केलं.
हम्म. आक्रोश.
तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात, तर रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. आणि जेव्हा केव्हा मी रोजगाराच्या संधी कुठे उपलब्ध आहेत असा विचार करतो तर मला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते, ती म्हणजे विद्यार्थ्यांकडे शिक्षण आहे, विद्यार्थ्यांकडे पदवी आहे, परंतु रोजगार मिळवण्यासाठी जे कौशल्य हवे आहेत, रोजगारक्षम कौशल्य जे हवे आहेत ते आजच्या तरुणाईमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये काही प्रमाणात आपल्याला कमी प्रमाणात दिसतात.
हम्म.
आणि जर मग त्या विद्यार्थ्यामध्ये ते रोजगार कौशल्यच नसतील तर कुठलंही औद्योगिक क्षेत्र असेल, कुठलीही कंपनी असेल, कुठलंही ऑर्गनायझेशन असेल, अशा मनुष्यबळाला त्यांच्या जॉब रोलवरती ठेवण्यात स्वारस्य दाखवत नाही.
हम्म.
आणि मग त्याचा परिणाम असा होतो की मार्केटमध्ये बेरोजगारी निर्माण झाली असं चित्र निर्माण होतं. खरं तर बेरोजगारी नाही आहे.
हम्म.
तुलनेने ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, एक संशोधन जर आपण केलं, ॲसोकॅमचे सर्वे आहेत, फिकीचे सर्वे आहेत, तुम्ही हे सर्वे रिपोर्ट जर जाऊन बघितले तर त्यामध्ये तुम्हाला आजही दिसतं की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये किती प्रमाणात रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत. परंतु होतंय काय की जेव्हा माणूस किंवा विद्यार्थी त्या नोकरीच्या संधी शोधण्यासाठी जातो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला त्याचे कलागुणांचा किंवा त्याच्या रोजगार कौशल्यांचा प्रेझेंटेशन त्याला करता येत नाही आणि अशा कारणामुळे मग तो कुठेतरी मागे पडतो आणि मग बेरोजगारी आहे किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही असं आपण म्हणतो. मग आता यावरती ओव्हरकम कसं करायचं, यावरती उपाययोजना काय करायची? मग मी बघतो की मी ज्या विषयात पदवी घेतली आहे त्याचा पदव्युत्तर अभ्यासक्रम काय आहे, वेगवेगळ्या सर्टिफिकेशनचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे. तर तो उद्देश मला एकच दिसून येतो की मी पदवी घेतलेली असेल, त्या विषयातला पदव्युत्तर अभ्यासक्रम घेतला असेल तर ते मला टेक्निकल नॉलेज शिकवतात, थेरॉटिकल आस्पेक्ट शिकवतात. आपणही इंजिनियर आहात, आपण बी ई केला असेल, एम ई करण्याचा उद्देश काय असेल, त्या बी ईच्या पुढचं स्पेशलायझेशन घेऊन तुम्ही त्यामधलं जास्तीचं ज्ञान ग्रहण करण्याचा तुमचा उद्देश असतो.
बरोबर. बरोबर.
पण जेव्हा केव्हा मी मार्केटमध्ये जातो, मला मुलाखत द्यायची आहे, तर मुलाखत घेणारा माझ्याकडे सुरुवातीला ते पाहतो. सुरुवातीला एकदा पाहिलं की हां ठीक आहे बाबा, याला टेक्निकल नॉलेज आहे, याला कदाचित हा मेकॅनिकल इंजिनियर असेल तर त्या मेकॅनिकलच्या कन्सेप्ट त्याला येत असतील, तो कदाचित सायन्सचा विद्यार्थी असेल तर त्याला त्या फिजिक्सच्या, मॅथमॅटिक्सच्या, केमिस्ट्रीचे काय असेल ते त्याच्याकडे ते ज्ञान अवगत असेल. सिमिलरली हे सगळं झाल्यानंतर कंपनी पाहते की हा माणूस म्हणून किंवा हा कर्मचारी म्हणून माझ्या कंपनीत काम करायला कितपत तयार आहे. आणि मग ते पाहत असताना कंपनी पाहते, अरे याचं संवाद कौशल्य कसं आहे, हा एका विपरीत परिस्थितीमध्ये चांगला निर्णय घेऊ शकेल का, याला एखाद्या गोष्टीचं जर मी ॲनालिसिस सांगितलं, आज बदलतं आर्थिक प्रवाह आहे, जागतिकीकरण आहे, रोज नवनवीन देशाचे समीकरणं बदलत आहेत.
बरोबर.
आपण पाहतोय रशियाचं उदाहरण असेल, आता आपल्या आशियामध्ये आहेत, आपण आता कदाचित तिसऱ्या जागतिक महायुद्धाबद्दल बोलत आहोत किंवा त्याची शक्यता निर्माण झाली आहे, मग त्याचा उद्योग जगतावरती काय परिणाम होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲनालाइज करता आल्या पाहिजे.
बरोबर.
आणि हे ॲनालिसिस करत असताना त्याचा तुमच्या जॉब मार्केटवरती काय परिणाम होणार आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि मग हे समजून घेत असताना असा कुठला अभ्यासक्रम आहे जो मला याबद्दल थोडासा वाव देतो, तर त्याचं एकच उत्तर मला भेटतं की तो म्हणजे एम बी ए आहे, मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आहे.
बरोबर.
आणि म्हणून मग विद्यार्थ्यांचं मला मी नेहमी सजेस्ट करतो की आधी स्वतःचं ॲनालिसिस करा, मला कशात आवड आहे. उगाच तांबोळी सर सांगतात हे एम बी ए खूप छान आहे म्हणून एम बी एला जायचं असं करू नका.
हम्म, बरोबर.
माझी आवड मी निवडली पाहिजे आणि त्या आवडीसोबत मग माझ्यामध्ये काय कलागुण आहेत, मग मला नेमकं करायचं काय, कारण ध्येय एकदा की ठरलं मला नोकरी मिळवायची, मग मी नोकरी मिळवताना कुठे गेलं पाहिजे. तुम्ही एम ई अवश्य करा, मास्टर ऑफ इंजिनिअरिंग करा, मास्टर ऑफ आर्ट्स करा, मास्टर ऑफ सायन्स करा, नक्कीच तुम्हाला ते केलं पाहिजे, कारण त्यातलं थेरॉटिकल नॉलेज तुम्हाला मिळवलंच पाहिजे, त्याशिवाय तुम्ही त्या फील्डमध्ये टॉप करू शकत नाही. पण त्यासोबत व्यवस्थापनाचं आणि प्रशासनाचं नॉलेज असल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार मिळण्याची शक्यता फार धुसर होऊन जाते.
कमी.
कारण जेव्हा तुम्ही संघामध्ये काम करता, टीममध्ये काम करता, तर हे गोष्टी तुम्हाला असाव्या लागतात. आणि म्हणून आपण जॉब ऑपॉर्च्युनिटीज ज्यावेळेस म्हणतो तर जॉब ऑपॉर्च्युनिटीज एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर व्यवस्थापन, प्रशासन म्हणजे बिझनेस मॅनेजमेंट आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन दोन हजार पंचवीसमध्ये याचं प्रेडिक्शन असं आहे की ही जी काही इंडस्ट्री आहे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि बिझनेस मॅनेजमेंट ही दोनशे पन्नास अब्ज डॉलरची उलाढाल करणारी आहे.
हम्म.
तर ह्या एका गोष्टीवरनं तुम्ही अंदाज लावू शकता की यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज कशा असतील आणि याचा स्कोप काय असला पाहिजे.
ओके.